CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोणार सरोवर परिसरात थुई थुई नाचणारा मोर कॅमेऱ्यामध्ये कैद. सध्या अवकाळी पावसाचा जोर चालू आहे, त्यातच मोरांचे सुंदर नृत्य ही लोणार सरोवराच्या काठावर पर्यटकांचं स्वागत करीत आहे. काही छाया व्हिडिओ सचिनरा कापुरे, महाराष्ट्र पक्षी मित्र यांनी कैद केले आहेत. पाहुयात ते क्षण. CT India News साठी प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, लोणार.
जेवढा पिसारा चांगला फुलणार तेवढ्या लांडोर जास्त येणार.
अच्छा.
तो वरती पाहिलं का? तू वरती वरती वरती.
कुठे दिसतोय हो तुम्हाला? कशावर एक्झॅक्ट त्याच्यावर पाहायचंय का?
हा, ते काय तर हालचाल.
ते हालचाल दिसून डाव्या साईडला 11 11 11 o'clock.
जाऊ त्याला कार्यक्रम करू द्या.
11:50 o'clock.
एक खाली पण आहे ना, एक खाली पण.
आता हिरव्या झाल्या जस्ट.
11:50 o'clock काय असते?
11 आणि 12च्या मधात.